आज आपण अगदी हॉटेल स्टाईल व्हेज दम Biryani कशी बनवायची ते बघणार आहोत. ही रेसिपी खूप सोपी आहे, चमचमीत आणि चविष्ट तितकी सुटसुटीत व्हेज दम Biryani बनवून तयार होते. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघूया. आपण इथे Biryani तांदूळ अर्धा किलो घेतला आहे. तो 15 ते 20 मिनिट पाण्यामध्ये भिजू घालायचा आहे. तांदूळ छान भिजला आहे. 2 ते 3 पाण्यानं तांदूळ छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. कुकरमध्ये भरपूर सारं पाणी टाकलं आहे. पाणी छान गरम झालं आहे. त्यामध्ये 2 इलायच्या टाकायच्या आहे. मसाल्यांमध्ये 2 चक्री फुलं, दालचिनी, 5 ते 6 लवंगा, 5 ते 6 मिरे असा मसाला टाकायचा आहे. शहा जिरं 1 चमचा टाकायचा आहे. 2 तेजपत्त्याचे पानं टाकायचे. मोठे 2 चमचे मीठ टाकूया. मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आपल्याला भरपूर टाकायचं आहे. मसाला पाण्यामध्ये छान उकळू द्यायचा आहे. पाण्याला छान उकळी आली आहे. मसाल्याचा फ्लेवर पाण्यामध्ये छान उतरला आहे. हा मसाला आपण काढून घेणार आहोत, कारण तो दाताखाली येतो. सर्व मसाला काढून घेतला आहे. तांदूळ टाकूया. उकळत्या पाण्यामध्ये सर्व तांदूळ आपण सोडून देणार आहोत. थोडंसं ढवळून घ्यायचं. 1 लिंबूचा रस टाकायचा. थोडं मिक्स करून घ्यायचं. भात शिजवण्यासाठी आपण खूप सारं पाणी टाकलं आहे, त्यामुळं भात मोकळा छान शिजतो. आपल्याला तांदूळ 80% शिजू द्यायचा आहे. भात शिजवण्याची कसर असतानाच काढून घ्यायचा. चेक करून बघूया. भाताचा तुकडा होत नाहीये, स्मॅश होत नाही, याचा अर्थ तांदूळ आपला 80% छान शिजला आहे. भात आपण एका चाळणीवर टाकून घेणार आहोत. सर्व भात मी इथे काढून घेतला आहे. 4 कांदे मोठ्या साईजचे उभे चिरून घेतले आहे. त्यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ टाकायचं आहे. मीठ कांद्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. मिठामुळे कांद्याला पाणी सुटतं. तळल्यानंतर कांदा कुरकुरीत तसाच राहतो, त्यामुळे मीठ टाकायचं आहे. एक 10 मिनिटं मीठ लावून तसंच ठेवायचं. 10 मिनिटांनंतर कांद्यातलं सर्व पाणी पिळून घ्यायचं आहे. सर्व पिळून घेतलेला कांदा प्लेटमध्ये काढूया. बघू शकता एवढं पाणी कांद्यामध्ये निघलं आहे. कढईमध्ये तेल छान कडकडीत गरम झालं आहे. कांदा आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कढईमध्ये कांदा सोडूया. हाय टू मध्यम आचेवर कांदा आपल्याला छान तळून घ्यायचा आहे सोनेरी कलर येईपर्यंत.
कांद्याचा कलर बदलायला सुरुवात झाली आहे. या स्टेजवर कांदा काढून घ्यायचा. अजून जर जास्त तेलामध्ये ठेवला तर तो काळा पडेल, कांद्याची टेस्ट कडवट येते, त्यामुळे या स्टेजवर कांदा काढून घ्यायचा आहे. राहिलेले कांदा पूर्ण तळून घेणार आहोत. सर्व कांदा तळून झाला आहे. भाज्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहे. बीन्स टाकूया. एक वाटी बीन्स टाकले आहे. छान असे तळून घ्यायचे आहे. तळलेले बीन्स एका ताटामध्ये काढूया. 2 उभे चिरून घेतलेले गाजर तळायचे आहे. गाजर तळण्यासाठी 1-2 मिनिट लागतो. सर्व भाज्या 80%च तळायच्या आहे. तळलेले गाजर एका ताटामध्ये काढूया. एक मोठी वाटी फ्लावर टाकायचा आहे. तोही छान तळून घ्यायचा आहे. आपल्याला भाज्या थोड्या कच्च्याच ठेवायच्या आहे. तळलेला फ्लावर प्लेटमध्ये काढूया. एक मोठी वाटी बटाटे टाकायचे आहे. बटाटेही छान फ्राय करून घ्यायचे. बटाट्याची कॉर्नर अशी सोनेरी झाली आहे. छान असा बटाटा तळून झाला, काढून घ्यायचा आहे. 1-2 मिनिटात बटाटा छान तळून होतो. प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. कढईमधलं तेल थोडंसं काढून घ्यायचं आहे. भाजी करण्यासाठी काळा मसाला घ्यायचा आहे. 3 ते 4 लवंगा घ्यायच्या, 3 ते 4 काळे मिरे घ्यायचे, 2 चक्री फूल घ्यायचे आहे, 2 इलायच्या घ्यायच्या, तेलामध्ये टाकूया. 1 तेजपत्ता टाकायचा, तेलामध्ये छान परतून घ्यायचा. 2 बारीक चिरलेले कांदे टाकायचे, तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे कांदा. कांद्याला गुलाबी रंग यायला सुरुवात झाली आहे. अर्धा चमचा शहाजिरं टाकायचा आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे 2 चमचे. छान अशी परतून घ्यायची आहे कांद्यामध्ये. 1-2 मिनिट छान परतून घ्यायचं मस्त असं. बारीक चिरलेले 2 टोमॅटो टाकायचे आहे. मस्त असं परतून घ्यायचं आहे कांद्यामध्ये.
2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या टाकायच्या, मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा बारीक चिरलेला पुदिना आणि कोथिंबीर टाकायची. 1.5 चमचा Biryani मसाला टाकायचा, त्याऐवजी गरम मसालाही वापरू शकता. 1.5 चमचा धने पावडर टाकायचं, 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची, अर्धा चमचा हळद टाकायची. सर्व छान परतून घ्यायचं आहे मस्त असं. सर्व शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं, झाकण ठेवायचं आहे 2-3 मिनिट. चेक करूया. थोडंसं मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो बराचसा स्मॅश झाला आहे, छान असा शिजत आला आहे. मसाला आपला छान तयार झाला आहे. त्यामध्ये 1 वाटी दही टाकायचं आहे. मसाल्यांमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. दहीच्या गिठोळ्या मोडत छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून छान शिजू द्यायचं आहे. मसाला छान शिजला आहे. त्यामध्ये वाटाणे टाकूया अर्धी वाटी. सर्व फ्राय केलेल्या भाज्या टाकून घ्यायच्या आहे. तळून घेतलेला अर्धा कांदा त्यामध्ये टाकूया. सर्व सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं असं एकजीव करून घ्यायचं. झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट छान शिजू द्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकता भाजी छान तयार झाली आहे. बटाटाही छान शिजला आहे. बिर्याणीची भाजी तयार झाली आहे. कुकरमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं आहे. लक्षात ठेवायचं की कुकर असो की कढाई जाडबुडाचीच घ्यायची आहे. बारीक चिरलेला पुदिना टाकायचा, थोडासा कांदा टाकायचा. आपल्याला याचा थर लावायचा आहे. त्यानंतर भात टाकायचा सगळीकडे पसरून असा चांगला असा थर लावायचा आहे.
2 चमचे केशरचं दूध टाकायचं, त्यानंतर पुदिना टाकायचा, थोडासा तळलेला कांदा टाकायचा, भाजी टाकायची 2 ते 3 चमचे, अशी पसरून घ्यायची आहे सर्व साईडनी. पुन्हा भात टाकायचा. सगळीकडे असा पसरून घ्यायचा आहे भात पण. भात टाकल्यानंतर पुन्हा एकदा भाजी टाकायची आहे. 3 ते 4 चमचे भाजी टाकून झाल्यावर भात टाकायचा. सगळीकडे असा पसरून घ्यायचा आहे भात पण. त्यानंतर केशरचं दूध सर्व टाकून घ्यायचं आहे. छोटी अर्धी वाटी केसरचं दूध होतं, सर्व टाकून घ्यायचं. बारीक चिरलेला पुदिना टाकायचा आहे. तळलेला सर्व कांदा टाकून घ्यायचा. कुकरची रिंग काढून घ्यायची. शिट्टी पण काढून घ्यायची. कमी गॅसवर 10 ते 15 मिनिट छान दम देऊन घ्यायचा आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर बघू शकता veg biryani छान अशी तयार झाली आहे, चमचमीत चविष्ट. तर आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.